आम्ही आलो की तिथं खेळायचो वेळाच्या नंतर रात्रीच्या मंडळामध्ये नाही का एकत्र गणपतीच्या.
बर
आणि अं, आता काय आलंय, जेसीबी एक राहिला, जेसीबी पण त्याला आवडायचा खूप म्हणजे नाही का, हाताने माती भरायचा तो.
बर बर
जेसीबीचं एक स्वप्न आहे, होईल लवकरच पूर्ण करेनच बघा.
हां. छकडीमध्ये पळाल्यानंतर एक वेगळाच अभिमान वाटला का तुम्हाला?
हो, अभिमान म्हणजे आपली सातारा छकडीचा अभिमानच आहे आपल्याला बैलापासून.
बर बर
चांगलं मैदान पार पडलं, त्याबद्दल संयोजक, आयोजक कमिटी, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पैलवान राहुल जगताप सासवडकर त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
हं. हं. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या मुलाखतीची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होता ती मुलाखत म्हणजे काल मराठवाडा केसरी मैदान बीडमध्ये संपन्न झालं आणि या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे नवम हिंदकेसरी बकासुर आणि आपल्या समवेत आहेत बकासुर बैलाचे मालक संतोष शेठ साळुंके. दादा नमस्ते, काय सांगाल, कसं झालं कालचं मराठवाडा केसरी मैदान?
नमस्कार. कालचं मैदान एक नंबर झालं, पारदर्शक झाले, आयोजकांनी व्यवस्थित घेतले.
हं. हं. हां. का मुलाखत द्यायला पहिल्यांदा सांगा उशीर का झाला? ह्या प्रश्नाचं उत्तर प्रेक्षकांना द्या, कारण की काल मला असंख्य लोकांनी फोन केले, मेसेज केले बऱ्याच ठिकाणी, अं, परत म्हणजे मी अक्षरशः फोनसुद्धा आम्हाला बंद करून ठेवावं लागले.
नाही नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला मुलाखत देता आली नाही, कारण ते काल बैल इथून उशिरा गेला होता परवा दिवशी आणि दिवसभर प्रेक्षकांनी बसूनच दिलं नाही बैलाला.
बर. हं. बर बर. प्रेक्षकांच्या विषयी काय सांगाल? भरपूर फॅन्स आहेत, नवीन भागामध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला अडचणी फेस करावं लागतात?
नाही कसे बकासूरचे फॅन भरपूर आहे, पण ते काय होते, त्यांना बैल एवढ्या लांब गेला आणि त्यांच्यामध्ये त्यांना फोटो बिटू काढायला त्यांची बी अपेक्षा असते, पण काय करणार, शेवट एवढ्या लांब जाऊन परत फाईन तीन फेरं पाहायचं असतात बैलाला. त्यांनी बी थोडंसं समजून घेऊन हे करावं आणि ती बी नाराज झाल्या, लांब लांबून येतात अडीचशे तीनशे किलोमीटर बैलाला, पण आपण बी होतो तीनशे पावणे तीनशे किलोमीटर गेलो होतो आणि ते मुका जनावर आहे, त्याला बसाय बिसाय काय टेम्पोत कळत नाही, ते गेल्या मैदानावर बसणार, पण तरी पण दिवसभर बसला नाही पब्लिक यांच्या यांच्यामुळे.
बर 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 बर. आता आज किती वाजता आला?
बैल आज सकाळी आला बारा एक वाजता बैल आला.
बारा एक वाजता आल्यापासून बैल आरामावर सगळे,
आल्यापासून तुमच्या देखोत आत्ता उठलाय बैल.
म्हणजे आता वाजले संध्याकाळचे साधारणतः सात वाजलेत मित्रांनो. तो आल्यापासून बसलेला आहे, तो अजून बसलाच होता, आत्ताच उठवलाय त्याला.
हो हो, तुम्ही बघितलं असेल, आल्यावर तुम्ही आलता बी बसलेलाच होता.
बरोबर आहे. म्हणजे ही कशामुळे होतो एवढा त्रास काय तिथं?
त्रास नाही कसं तर एवढ्या लांब जायचं, परत बकासूरचे फॅन फ्लॉवर भरपूर आहे, त्यांना बी आपल्याला नाराज करता येत नाही, त्याच्यामुळे ते येतात फोटो काढतात, पण त्यांना बोलायला गेल्यावर ते बी समजून काही काही घेतात, काही काही नाही घेत नाही, फोटोच काढायचा आहे आणि बैल बसून बी देत नाही, कडे त्रास का देणार, आणि त्याच्याबरोबर जातात त्या मुलांना बी त्रास देतात.
हां. हं. बर बर. हं, हं. बरं बरं. मुलांना बी त्रास होतो सगळा.
हो,
तर त्या नवीन भागात ज्या जाताल किंवा बकासूरचे जे कट्टर फॅन्स आहेत त्यांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
त्यांना फक्त एकच सांगतो, बैल तुमचाच आहे, फक्त एवढ्या लांब आल्यावर तुम्ही सहकार्य करा पाहिजे, कारण आमच्या एवढ्या लांब ओळख नसती, तुम्हीच ब- बैलासाठी साईडने उभं राहून बैलाला बसून द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. बरं बरं बरं.
त्याच्यामुळे हो फायनल झालं आम्ही फोटो सगळ्यांना येईन तेवढ्याला फोटो काढून दिले काल पण, त्याच्यामुळे मुलाखती तुम्हाला देता आली नाही.
फोटोसाठी जास्त आग्रह नाही धरला पाहिजे जास्तीच्या वेळी. बरोबर. हो हो देता आली नाही, उशीर बी झाला.
त्याच्यामुळे त्यांचं पहिलं तुम्हा तुमचं बी दिली होतो, तुम्हाला बी सॉरी म्हणतो, तुम्हाला एवढा लांब परत यायला आलं मुलाखतीसाठी प्रेक्षकांच्यासाठी.
बर बरं बरं नाही आता पर्यायच नाही, कारण की आम्हाला पण फॅन्स भरपूर आहेत. फॅन्स आम्हाला पण फॅन्सकडनं बऱ्याच प्रमा- प्रमाणावरती मागणी होती.
हो हो
आणि कसं होतं, मी पण माझ्यापासून पण बीडचं मैदान जवळपास दोनशे चाळीस दोनशे पन्नास किलोमीटर होतं, बरंच अंतर होतं. मला पण घरी यायला साधारणतः अडीच वाजले रात्रीचे.
हो आणि मध्य
<clears throat> त्यानंतर पण रात्री मी फोन बंद करून ठेवला होता. सकाळी दुसऱ्या दिवशी फोन आले, मेसेज आले की घ्या, आणि तुम्ही पण म्हणले या, तो येईल आज. आणि ते मग मैदान झाल्यानंतर बकासुर कुठे गेला होता?
हो मैदान झालं, बैल आपला मढीला देवदर्शनासाठी नेला होता.
देवदर्शन, नाथसाहेबाच्या दर्शनासाठी गेला होता दर्शनासाठी गेला होता.
हो हो नाचरला.
त्यानंतर मग इकडं आला.
हो हो
एवढं लांबची मैदानं जरा थोडासा मग आराम अदुकर करावा लागतोय का?
हो आराम करायला लागतो, पण आम्हाला इथून जायलाच उशीर झाला, ट्रॉफिक भरपूर लागते ना आम्हाला, त्याच्यामुळे बैल मैदान उशिरा पोचला.
बरोबर आहे. हां, इथून ट्रॉफिक लागते सगळं.
हो त्याच्यामुळे बैलाला आराम करायला एवढं भेटलं नाही. आणि मैदानावर तुम्ही बघितले का दिवसभर होता तुम्ही, तर पब्लिक किती होती आणि त्याचं फॅन फॉलो जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचे दिलगिरी त्यांना मुलाखत बी नाही आणि त्यांना काही लोकांना फोटो बी काढून भेटले नाही.
हं, हं. बरं बरं
त्यांना जेवढं शक्य होईल त्यांनी आपल्या गोठ्या येऊन बिनधडक फोटो काढा, त्याच्याबद्दल आम्ही अडचण कारण गोठ्यावर हो बिनधडक त्यासमोर इथं फोटो काढा.
बरोबर आहे. फक्त कोण असेल त्याच्या मदतीने फोटो काढा.
तिकडं मैदानावर का होतं बकासूरची फॅन भरपूर आहे, कुणा कुणाला फोटो काढून काही नाराज होत्यात, काहींना भेटत नाही.
बरं. हं. हां हां
त्याच्यामुळे त्यांचे पहिलं त्यांना आवाहन करतो की तुम्हाला सहन होईल तेवढं गोठ्यावर तुम्ही बिनधडक एक नाही दिवसभर फोटो काढून बसा, आम्ही त्यांनाही बोललो.
बरं बरं बरं. हं. त्याचबरोबर मामा आता पायऱ्या कसं काय करण्यात आला, गोटच्या सर्जाचंच कसं काय नियोजन करण्यात आलं?
नाही काय झालं ते आमचा मागचा मागं लय दिवसांनी चालले होते आणि मैदान पडले एवढ्या लांब जाऊन कसं आहे आपल्याला पी एक नंबर लय दिवस झाला एक नंबर नव्हता.
हं,
प्रेक्षकाला वाटलं बकासूर जरा दिवस आला, काहींच्या कमेंट पण आल्या की बकासूर संपला, काही तो संपत नाही, तो कसं आहे शेवट तो आमच्या दावणीला नंदी म्हणून झाला आहे देवाचा अवतार, त्याच्यामुळे आमचं बहुत म्हणजे चांगलेच झाले सगळ्या बाबतीत.
हं, हं, हं.
फक्त त्याच्यावेळेस काय आलं, आम्ही त्याचा दात बघितला नाही, तो दात पाडला होता, त्याच्यामुळे थोडा तो एक मध्ये त्या दोन तीन मैदान कमी पळत होता.
बर बर बर
पण लोकांना वाटतं तो संपला, पण काय असं करू नका, काय तो संपला, शेवट सगळे नंदी आम्हाला सारखंच आहे.
बरोबर
आणि आम्ही पळतो एक दोन नंबर तर नाही, अख्खी एक नंबरची म्हणून मी बैलाला पैरं करतो.
बरोबर आहे.
पण लोकांना असं वाटतं मामा वायदी घेतो, ते ज्या संग पळेल त्याला तुम्ही घरी जाऊन विचारा की मामाने किती आतापर्यंत तुमच्याकडून वायदी घेतली.
बरोबर आहे.
काहींना काही माहीत नसतं, संध्याकाळचे आपलं काय बोलायचं काय करायचं काही कमेंट करायच्या, तुम्ही कमेंट करा, कमेंटला काय बकासूर सगळ्यामध्येच पाहणार आहे, तुम्ही कमेंट करा, कमेंटला तुम्ही काही करा.
हं, हं.
या शेतात आम्ही बारीक पण त्या कमेंटमध्ये जिल्हून चोर आलो आहे, त्याच्यामध्ये देवाने आम्हाला एवढं हे दिले.
बरोबर आहे. बरोबर आहे. त्या <clears throat> दात लावलेला मग तुम्हाला कधी क कसं कळलं दात पडलाय म्हणून त्याचा तिथला?
दात पडला आम्ही त्याला ते मोहिनी काय पाणी करता येईल तो पाणी बी करून देत नाही, जास्त पाणी करता येईल ते दात पडले रक्त दिसलं तेव्हा त्यांनी बघितलं, चेक केला.
हा, मग त्याच्यामुळे तो कमी पळत होता का?
पण कमी पळ आणि कसं आहे पुढल्या माणसाला शब्द दिला होता आम्ही की पळू, त्याच्यामुळे आता बैल आम्ही थांबवला असता.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग आता बावीस तारखेपासून आम्ही त्याला आरामच दिला आहे.
आरामच दिला, त्यानंतर आताच पळाला.
आणि आणि त्याच्यानंतर हो आत्ताच पाहिला, आणि त्याच्यानंतर आता इथून पुढे बी आरामच पाहणार, चार पाच दिवस आपण पाहणार.
आता कुठल्या मैदानात कसं काय नियोजन आहे?
आता चार तारखेच्या मैदानात दिसन बैल पाहताना.
त्याच्यानंतर चार तारखेनंतर मग कुठं नियोजन आहे काय?
चार तारखेनंतर अजून झालं ना नियोजन करू, आठ नऊ दहा तीन तारखेपैकी एका मैदानात पाहणार आहे आम्ही.
बरं, चार तारखेचा पायरा चांगला करण्यात आला का?
हो चांगला आहे, चांगला.
म्हणजे जर तर आहे चार तारखेचा.
हो जर तर कसं आहे आता सगळे नंदी आपण सारखीच धरतो, त्याच्यामुळे चांगले चुंगले. आता काल तर बघितले मी जर टॉपमध्ये पळो तर एकच नंबर सांगून एक नंबर करणार आणि मी सांगून एक नंबर करणार होतो हे सगळ्यांना सांगितलं होतं.
हां हां.
पण कसं होतं सगळ्यांना पळून सगळ्यांना नंबर आला. लोक म्हणतात ही पहा त्यासारखी काही मध्ये काही म्हणली की काही लोक दररोज पळतात बैल, दररोज पळतो तो नंदी आम्हाला बी आमचं तो घरचा आहे, आम्हाला बी त्याला काही सारखं पुरुष वाटत नाही.
हं.
पण शेवट शब्दा खातीर आम्ही पळतो आणि आम्ही पळवणं पण होतो.
बरं बरं. हं.
पण आपल्या दोन मैदानात आनंद तारेकरचा वाद आपल्या दोन शब्द आलता, त्यांनी मला एक फोन केला, मामा बैल पाहिजे.
हं. हं.
बैल अर्ध्यातून काय शेवट आता शेवट त्यांनी आपल्याला बैल देते एका शब्दावर आजचा, त्याच्यावर त्यांना आम्ही बैल दिला.
हं.
आता एकोणीस तारखेला आम्ही पाहणारच नव्हतो, पण ती म्हणली मामा आम्हाला पायरा नाही एकदा द्या बघा तुमची इच्छा.
बरं बरं. हं.
पण ते म्हणले नाही की, पण ते म्हणलो चालेल ठीक आहे, मग मोहिला म्हणलं थांबतीतच.
बरं बरं.
पण आम्हाला बी वाटत नाही की बैल दररोज पळून, पण कसं होतं शेवट पुढल्या माणसाची बी इच्छा असते हो बकासूरच्या गायत पळायच्या.
शब्द असतो दिला. त्याचबरोबर आता मामा विशेष म्हणजे काल ट्रॅक्टर जिंकला. मराठवाडा इथनं किती, बीड इथनं किती जवळपास
बीडीत नाही नंतर म्हणलं तरी पावणे तीनशे दोनशे तीनशेच्या आसपास आहे, म्हणजे तीनशेच पडतं आम्हाला.
गोट्यापासून तीनशेच्या आसपास. काय वाटतंय सातारा छकडीमध्ये तुम्ही तिथं मैदानात पळाला, एक अभिमान वाटतोय का? एक नंबर केलाय.
हो अभिमान म्हणजे आपली सातारा छकडी म्हणजे आपण इथलं आपलं कुठल्या क्षेत्रामध्ये सातारा छकडीला आपण प प्राधान्य देतो ना त्याच्या.
छकडीमध्ये पळाल्यानंतर एक वेगळाच अभिमान वाटला का तुम्हाला?
हो अभिमान म्हणजे आपली सातारा छकडीचा अभिमानच आहे आपल्याला पहिल्यापासून.
बरं बरं. आणि काल ट्रॅक्टर सव्वीस एच पीचा सोनालिकाचा ट्रॅक्टर जिंकला. मोहिल मैदानामध्ये ट्रॅक्टर जिंकल्यानंतर एक वेगळाच आनंद, डान्स करत होता, त्याच्याविषयी काय सांगाल डान्सच्या विषयी?
अहो तो बारीकपणापासून मी असं बारीक बारीक असायचा ना, ते आपल्या बारीकपणापासून आपल्या तिथं जनावर आहेत, पण ते त्यावेळेस तेव्हा म्हणायचा मला ट्रॅक्टर बिक्टर असं बारीकपणापासून ट्रॅक्टरमध्येच खेळायचा तो.
हां, ट्रॅक्टर आणि दुसरा अजून कुठली खेळणी असायची?
आणि जे C B B C B आता त्याच्या त्याच्या त्यांनी कष्ट घेतले त्याच्या त्याला फ त्याच्या बकासूरने त्याला दिले. आणि आता मग त्याची एकच इच्छा राहिली जे सी बी.
बरं बरं. हां,
आता काही मी एका मैदानात ऐकलं जे सी बीचं बक्षीस शिवणं आहे, ते लवकरात लवकर व्हावं आणि ते त्याची इच्छा त्याचा बकासूर पूर्ण करीन ही अपेक्षा धरतो.
पूर्ण कर. काल सगळं मैदान झालं, प्रेक्षक भरपूर त्याच्या मागं होते, फॅन्स भरपूर मागं होते, पण मात्र मोहिल शेटची छोटा ट्रॅक्टर घेऊन मैदानामध्ये लहान मुलासारखं ट्रॅक्टर फिरवत होते फाटीतनं, काय वाटलं तुम्हाला? त्याची इच्छा लहानपणीची ते प्लॅस्टिकचा ट्रॅक्टर फिरवण्यात.
नाही कसं आहे आता तिला लहान हो प्लॅस्टिक ट्रॅक्टर आपलं ते रिमोटचा ट्रॅक्टर घेऊन तो सारखा मग इथं आपले माती भराचा असा चालवायचा, त्याच्याबरोबर त्याचे मित्र बी असायची.
हां हां, बरं बरं. आता
पण आता आता कसं आहे आपण ट्रॅक्टर घेऊ शकलो असतो, पण शेवट ते त्याच्या बका बकासूरने त्याला गिफ्ट आणि घेण्यात लय जमीन आसमानचा फरक.
हां हां, बरं बरं.
आणि या बकासूरने आपल्याला सगळं दिले, त्याच्यामुळं आपण
खूप आनंद वाटतोय तर.
हो आनंद वाटतो.
आयोजकांनी मैदान कसं पार पडलं?
आयोजकांनी चांगल्या रीतीने मैदान पार पडलं. का काही लोक म्हणतो ती मैदान होणार नाही, पण पन्नास फेरं तिकडे जाऊन पूर्ण केले ते एक नंबर एक नंबर एक नंबर.
हां, हं. एक नंबर सहकार्य. बरं बरं. आता फॅन्सला काय आव्हान कराल? बकासुर नवीन भागात गेला तर तिथं कशा पद्धत?
फॅन्सला बघतोय की तुमचा बैल म्हणून तुम्ही त्याला प्रोटेक्शन द्या, उलटं बसून बिसून द्या. फायनल झाला की सगळ्यांना फोटो काढून भेटणार.
हं. हं.
फक्त तुम्ही सहकार्य केला त्या सेमी जा गट पास झाला की सेमीपर्यंत त्याला हे करा. फायनल झाला तुम्ही आवर्जून या, तुषार सर असतात तर त्यांच्या कॅमेऱ्यात ते फोटो काढून देईन तुम्हाला.
हं.
फक्त तुम्हाला वाटते बकासुर फोटो बिटो काय, तुम्ही बैल न मुका आहे तो, आपण एवढ्या लांब गेलो आपल्याला बसल्या नाही तर आपल्याला बी त्रास होणार, तो कोणाला सांगू शकत नाही, तो मुकाचे किती गेले.
बरोबर. हं.
फक्त तुम्ही एवढं सहकार्य केला त्याला उलटं तुम्ही प्रोटेक्शन करून ते बघा. आता आम्ही नवीन भागात गेलो आमची ओळख नसतात आणि पब्लिकला तुम्ही सांगा सांगा फायनल झालं आपण फोटो काढू हे करू, एवढंच प प्रेक्षकांना.
बरं बरं. हं. एवढंच सगळ्या प्रेक्षकांना सहकार्य.
हो हो धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद मामा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते अ, सुप्रसिद्ध असे अ, समालोचक रणजित बनसोडे साहेब. काय सांगाल सर, कसं झालं कालचं मराठवाडा केसरी मैदान?
मैदान अतिशय पारदर्शक झालं.
हं.
मराठवाड्यामध्ये सर्वात मोठं ह्याचं पहिलंच मैदान, जिथं मैदान आज सुंदर असं पार पडलं.
पहिलंच मैदान. हं.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्यांना अधीन राहून आपले पैलवान राहुल जगताप सासवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान काल एक चांगलं मैदान पार पडलं.
हं. हं. बरं.
त्याबद्दल संयोजक आयोजक कमिटी, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पैलवान राहुल जगताप सासवडकर त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
हं. हं. मुलाखत द्यायला बराच उशीर झाला सर, तुम्ही काल होता मैदानामध्ये, आपल्याला बी बराच लांबचा प्रवास सगळ्यांना गाठायचा होता. मुलाखतीचा उशीर का झाला त्याविषयी त्याविषयी प्रेक्षकांना सांगा ना.
नाही, काल तुम्ही आता बघितलं एवढे प प्रेक्षक होतं बैलांना, हां म्हणजे फॅन फॉलोअर्स बरेच होते त्या बागचे.
फॅन्स पण होते. हं.
बैल पहिल्यांदा बीडमध्ये गेला होता, त्यामुळं सगळ्यांना फोटो काढायचे होते, त्यामुळे ते- तेवढ्या वेळात जमलं नाही ते, म्हणून मुलाखत थोडीशी लांबली.
हं. हं. बरोबर. हं.
त्याबद्दल प्रेक्षकांचं माफी मागतो.
हं. बरं बरं. पायरा कसं काय करण्यात आला होता? नियोजन तुमच्याकडनंच करण्यात आलं होतं का सगळं संपूर्ण?
पायरा म्हणजे पहिल्यांदा गाडी पळाली होती आणि तो पायरा अचानकपणे एक आमचे ड्रायव्हर बबलू चाचा त्यांनी पायरा तो केला होता आणि तो गुपित राहिला पायरा पायरा होता म्हणजे कुणाला मामाला माहीत नव्हता आणि मोहिला पण माहीत नव्हता.
हं. हां. बरं बरं. गुपित पायरा होता. बरं बरं बरं. बरं बरं.
ते चाच्याने एवढं सांगितलं, मला सांगितलं की बाबा असा पायरा झाला आहे, म्हणलं ठीक आहे, म्हणजे कुणाला काही बोलू नका.
हं. बरं बरं.
थोडंसं मध्यंतरी बैल आणि ती गाडी पळाली, चांगली गाडी पळाली होती, काही कारणास्तव परत थांबली होती आणि चाच्याने पण अचानक पायरा केला आणि ती गाडी परत काल चांगली पळाली आणि एक नंबर केला.
हं, हं. हं, हं. काल अ, मराठवाडा भागामध्ये रिंगीच्या मा रिंगी भरपूर होत्या आणि रिंगीमध्ये अ, पळत असताना सातारा छकडीत एक नंबर केल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना?
सातारा छकड्याचा आपल्या अभिमानच आहे, आपली परंपरा सातारा छकडा, परंपरेनं आपल्या काल तिथं जाऊन मराठवाड्यात जाऊन आधी राज्य गाजवलं, ते मग बरं वाटतं, काही विषय नाही.
हं. हं. आणि त्या भागातील अ, सुद्धा आता बैलगाडी चालक मालक आहेत, त्यांनी सुद्धा तीन फेऱ्याचं मैदान चालू केलं आहे, ह्याचा सुद्धा सार्थ अभिमान वाटतोय.
आपल्या ही संस्कृती आपली पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिले चालू होती आणि आता आपल्या तीन फेऱ्याचं मैदान मराठवाडा असेल, विदर्भ असेल, म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये आता आपल्या ही बैलगाडी शर्यत पोचली, म्हणजे तीन फेऱ्याची शर्यत.
हं. हं. हां.
त्याबद्दल आपल्याला सार्थ अभिमानच आहे. कारण की पहिला आपल्या महा पश्चिम महाराष्ट्राचा खेळ होता, परंतु आता संपूर्ण आता पहिलं मुंबईला बिनजोडच व्हायचं, आता मुंबईमध्ये सुद्धा तीन फेरी मैदान व्हायला लागलेत.
हं. हं. त्यामुळे अभिमानच वाटतो.
आपली परंपरा महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचली, ते आपल्याला खरोखर अभिमान आहे.
हं. रणजित सर, काल मोहिल शेट मैदान झालं, डान्स वगैरे भरपूर छान केला त्यांनी, प्रेक्षकांनी पण उचलून घेतलं, तो का आनंद वेगळाच होता का?
शंभर टक्के मोहिल शेठ आता सगळे नाही, महाराष्ट्राने त्याला शेट केला आहे.
हां,
आणि अजून काही त्याचं म्हणजे एवढं त्यात पोचपणा नाही किंवा अजून त्याचं वय बी तेवढं नाही, तेवढं म्हणजे
वय पण नाही आणि खूप लहान वयामध्ये हे सगळं त्याला अनुभवायला मिळतंय.
बरेच जणांनी काही काही जणांनी पिढ्या घालल्या आहेत या बैलगाडी क्षेत्रामध्ये, परंतु त्याला त्या देवाचा एक आशीर्वाद देणगीच आहे की त्याला कमी वयात ते सगळं बघायला मिळालं.
हां, देणगीच आहे. हां
आणि त्याचं काल ते काय स्वप्न होतं, पहिला ट्रॅक्टरचं मामाने सांगितलं तसं त्याला साक्षात ते ट्रॅक्टर काल फिरवायला मिळाला.
हां हां,
हे सगळं त्याला या बकासूरने त्याला कमवून दिलं आणि त्यामुळे तो काल असं नाही एका वेगळ्या आनंदात बा ते वावरत होता.
बरोबर आहे. काल नाही नाही काल ज्यावेळेस आयोजकांनी ट्रॅक्टरची चावी दिली त्यावेळेस मोहिल शेट ट्रॅक्टरवर बसल्यानंतर एक बालपणातच हरवून गेले होते, ट्रॅक्टर सगळ्या फाटीतनं फिरवत होते का?
शंभर शंभर टक्के होय. काल तुम्ही सगळ्यांनी बघितलं ट्रॅक्टर नाही, आता प्रत्येकाची इच्छा असते, स्वप्न असतं, काही ना कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते पूर्ण होतं.
हां हां आणि आता मामा म्हणले दुसरं पण स्वप्न आहे त्यांचं.
आता जे जे सी बीचं आपले मानखटावचे आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी परवाच्या मैदानामध्ये बोलून दाखवलं आहे की आम्ही दिवाळीला शंभर टक्के जे सी बी ठेवू, त्यातनं बकासूर आता शंभर टक्के त्यासाठी प्रयत्न करेल.
हां हां हं. हं. बरं बरं
मैदान झालं त्यावेळी महिला प्रेक्षकांनी उचलून घेतलं होतं, त्याचा सुद्धा एक आनंद वेगळा होता.
बरं बरं त्याचबरोबर हं.
कारण मध्यं मध्यंतरीच्या काळात आहे नाही थोडासा बैल नाही का थोडंसं पराजय, हां म्हणजे पराजय त्याला स्वीकारत होता.
हं. रिवर्स आला. हं.
थोडंसं काही जणांनी कमेंट केली की बैल नाही का, स्वतः मला आमच्या जवळचे मित्र फोन करून म्हणत होते की नाही का आता तुम्ही तुम्हाला राग येईल पण बकासूर आता टॉपच्या गाडी धरू शकत नाही.
हं. हं. बर
त्यांना काल बैलानं उत्तर दिलं, बैल जर टॉपच्या पायरा जर पाहिला तर शंभर टक्के नाही का एक नंबर करू शकतो.
बर हं.
सगळेच महाराष्ट्र नंदी टॉपचे आहेत, कधी कधी संपत नाही.
हं. हं.
प्रत्येका काळ ह्या पडता काळ असतो, पडत्या काळातनं बैल उठला की शंभर टक्के घेऊन जातो.
हं, हं. हं. त्यामुळे मध्यंतरी पण तो आजारी होता, तुमच्या लक्षात काय गोष्टी आल्या?
हा नाही ते दात पडला होता ते बघितलं होतं कोणीच, त्यामुळं ते नाही का त्या त्या आजारपणात आता बैल काही बोलू शकत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
पण ते परत महिला बैलांना परत बैल चार पाच दिवस गॅप ठेवून बैल काढला.
हं.
आता बैल एक चार पाच दिवस गॅपनंच बैल आता पळेल.
आगामी मैदानाचं चांगले नियोजन करण्यात आले.
हो हो शंभर टक्के काय विषय नाही.
बरं बरं. आता त्याच जोडीला ते नवीन भागामध्ये बकासूर गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती ते फॅन्स आहेत, त्यांना शक्य होत नाही ह्या भागामध्ये येणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं, त्यामुळे ते त्या भागातलं मैदान असलं की गर्दी करतात, तर त्या फॅन्सला तुम्ही काय आव्हान कराल?
नाही काय माहिती आहे, प्रत्येकाची इच्छा आहे बाबांनो आज बैलगाडी क्षेत्रातला एवढा मोठा टॉपचा बैल आहे आणि या बैलाचा आपण फॅन आणि या बैलासंग आपला फोटो पाहिजे आणि आपल्या जवळ आणि आपल्या गावात आला आहे, प्रत्येकाची इच्छा असते.
हां हं. बरोबर. हं.
पण आता काही प्रेक्षकांनी समजून घेतलं पाहिजे की बैल तीनशे किलोमीटर चालत जातोय, म्हणजे नाही का तीनशे किलोमीटर प्रवास होतो बैलाचा, तर बैलाला थोडासा अवघडतोय, बैलाला असा थोडासा विश्रांती मिळाली पाहिजे.
हं. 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 हं, हं.
प्रत्येकानं सहकार्य करायला केलं की आता इथं गोट्यावर आता बरेच जण येतात. परवा लांबून लांबून येतात मा माणसं फोटो काढायला येतात.
हं. हं.
तिथं बैल मोकळा असतो, दिवसभर फोटो काढायला चालतोय, इथं काही विषय नाही.
हं, हं. चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत अ, मोहिल शेठ धुमाळ यांचे आजोबा आहेत. अ, नमस्ते दादा, काय काल सांगाल तुम्ही?
नमस्ते.
काल मैदान बघितलं का?
बघितलं ना.
कसं वाटलं मैदान बघून?
चांगलं वाटलं.
होय. बकासूरने एक तुमची इच्छा पूर्ण केली का? ट्रॅक्टर आणलाय.
हां, मोहिल शेठला लई पहिल्यापासून आवड होती ट्रॅक्टरची.
हं.
ते बारीक असला तरी इकडून घे तिकडून घे, दुकानातून आपला कोटा आणून खेळत बसायचा, माती माती हे करून.
बर.
पण त्याचे स्वप्न पूर्ण केलं त्यांनी.
ट्रॅक्टर काल मोहिलने ओरिजिनल ट्रॅक्टर चालवला, मैदानामध्ये फिरवत होता, कसं वाटलं?
हां हा, मग लय आनंद वाटला मला.
होय.
हां,
आणि अं, बकासूरला बघितल्यानंतर एक वेगळाच आनंद वाटतो का एक नंबर केल्यानंतर?
एक त्याला बघितल्यावर असं का पळायला जरी गेला तरी मला नुसतं डोळ्याला पाणी येतं आपलं.
बर. अजून काय इच्छा आहे मोहिल शेटची आता?
आता जे सी बी बघायची, जमलं त्याच्या नशिबात असेल तर
होय. हं. इच्छा पूर्ण करेन.
तेवढी ईश्वर पूर्ण करणार तो.
बरं, चालतंय.
त्याचा पाठिंबाच आहे त्याला
पाठिंबाच आहे ना?
पहिल्यापासून.
बरं. एक आनंद वेगळाच वाटला का मनाला? गावातली काय म्हणली?
गावात का त्या पोराने एक पार्टी मागं तर लगेच काल काहींना पार्ट्या दिल्या.
बर.
हां, ते सगळ्यांनी पेढं कुणी वाटलं, कुणी देवळापुढं आपलं ना हे फटांगडं वाजवलं.
बर.
हां, नातेगोतेतून इकडं पार धुमाळवाडी हे ते सगळीकडं फटांगडं वाजवून आमचं ब गोडामोडी सगळीकडं फटांगड्याचं हे चाललं होतं.
हं. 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 बरं बरं. तुम्ही कसं काय आनंद साजरा केला मग?
आम्ही आपलं काय त्याचं ते दर्शन घेतलं, लांबूनच हे केलं.
हं.
आता म्हणलं आल्यावर त्याचं काय हे करायचं, आले आल्या त्याला वैसे चोळायला लागतं.
बरं बरं. पण मग इतर मैदानावरून आल्यानंतर न जसा तो असतो तसा ह्या वेळेस मैदानावरून आल्यानंतर जा जास्तच आराम केला का हो त्याने?
हा तर लय शांत बसला, म्हणजे काय त्रास नाही. नाही तर वैसा एखाद्या वेळेस जर कमी पळाला किंवा फॉल झाला काय झालं तर त्याला मला तो लय ना असा हे होतो.
हां. गाडी फॉल झाली की नाराज होतो,
हा, जर मा धावतो येऊन देत नाही जवळ.
येऊन देत नाही. बरं बरं.
हां, कोणालाच येऊन देत नाही. पण आज लय शांत उभा राहिला.
हं.
आले आले एक ह्याचा माणूस आला होता, मग काय तिकडून खरा लांबचा, त्याने बाहेरच फोटो काढला, त्याला बी असा नमस्कार केला.
हां. हां. बरं बरं.
हां
आणि मुंबईवरनं पण कोणतरी आलं ना बघायला?
हां, ते आपलं हे ताई आलतं एक जाताना ताईने त्याला प उलटं पाया बिया पडल्या चांगल्या, त्या कधी हे करणार नाही बाक्या बाक्या तिला लोकांना बायांना मोहरं येऊन देत नाही, पण त्या ताईंना पाया बिया पडून दिलं.
हां, काय त्या ताई आल्या? हं. हं, हं.
हारबीर आणलं होतं ताईंनी खायला, त्याला सगळं आणलं होतं, आपलं केळं कलिंगडं.
हं. हं, हं, हं.
हां, भेटायला आलं खास.
भेटायला आलते का खास? बरं बरं.
चालतंय, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत अनिकेत ससारेत, मोहिल शेठ धुमाळ यांचे खास जवळचे मित्र. तर काय सांगाल, कसं वाटलं काल बकासूरने मराठवाडा केसरीमध्ये एक नंबरचा किताब जिंकला आणि ट्रॅक्टरचा मानकरी ठरला?
खूप आनंद झाला एक नंबर केल्याबद्दल.
हं.
आणि मोहिल आणि मी एकदम जुने मित्र लहानपणीपासून.
जुने मित्र. बर बर सावकार ग्रुप.
त्यावेळेस आमचा सावकार पळायचा, सावकार ग्रुप नावाने गाडी पळायची.
हां बर हां बर बर
त्यावेळेस आम्ही बारीक बारीक होतो, मग त्याला पहिलाच नाद होता नाही का, काहीतरी नाव मोठं करायचं. आम्ही पुसेगावला गेलो होतो छकडे आणायला आणि छकडे आणायला गेल्यानंतर खाली पंढरी शेठचं फार्म हाऊस आहे, म्हणजे त्यावेळेस ते लय मोठं वाटायचं आम्हाला नाही का.
बर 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 हां बर बर हं.
ते एक मोहिला मी म्हणून झाले की काळी आपण कधी एवढं मोठं व्हायचं नाही का, बाबा पंढरी शेठसारखे नाव व्हायचं, कधी त्यांचे भेटे भेटे व्हायचे आपल्या.
बर बर हां हां हां
पण नंतर हळूहळू आमचं नशीब चांगलं मोहिलचं की तिथपर्यंत गेलो आम्ही.
हां बरं बरं भेटला त्यावेळेस प साहेबांना, फडके साहेबांना?
हो हा, आपल्या कार्यक्रमाला आले होते ना मागच्या वर्षी बैल पळायला आले ते, मग ते आनंद झाला, खूप आनंद झाला.
बरं, मागच्या वर्षीच आले होते. काय मग त्यावेळेस कसं वाटलं होतं अभिमान? व्यक्तिमत्व कसं होतं फडके साहेब?
व्यक्तिमत्व एकदम भारी आहे, एकदम रॉयल.
बरं, एक स्वप्न उराशी बाळगलं होतं ते पूर्ण झालं.
हो हो, आम्ही त्यावेळेस काय लहान लहान होतो, छकडे आणायला गेलो पुसेगावला.
बरं,
म्हणजे त्यावेळेस आम्ही सकाळी गेलो, संध्याकाळी बारा वाजता आलो छकडे घेऊन. मग त्यावेळेस आम्हाला काय माहिती पण नव्हतं त्यातलं, काय एवढं हे पण नव्हतं, म्हणजे नॉलेज पण नव्हतं त्या गोष्टीचं.
छकडं घेऊन. बरं, मग त्यावेळेस कुणाला कुणाला आणलं होतं छकडं त्यावेळेस?
तुमच्या सावकारला नव्हता आम्ही, सावकार आणि एक शंभू म्हणून होता, म्हणजे दोन्ही संगत होती बैल त्यावेळेस, आपण वासरत होती.
बरं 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 सावकार त्यावेळेस कशात पळायचं, छकडीला का गाडा?
मग ते आणण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो. छकडीला पण पळवायचो आम्ही कधी कधी, म्हणजे नाही का घाटात पण पळवायचो त्याला.
हां, घाटात. बरं बरं आणि आज बकासूर सुंदर असा पळतोय, काय वाटतंय ते?
ते तर त्याचा काय आता विषयच नाही, एकदम टॉपमध्येच आहे आता, विषयच नाही.
टॉपमध्ये ना.
हां,
सावकारच्या त्यावेळेस तुमच्याकडे काय जबाबदारी असायची?
त्यावेळेस म्हणजे आपलं झोपणी सुट्टी त्यावेळेस आम्ही चार पाच जण मोजकी, म्हणजे बारीक बारीक आपल्या चला रे बाबा इथं पलीकडं आम्ही ते जे त्याला जिथं ट्रेन केला तिथंच आम्ही त्याला पण नाही का म्हणजे पळवायचो तिथं, बा- बारीक बारीक हे करून घोडे पुढे हे करून मागणं त्याला सोडून द्यायचो.
सुट्टी. हां बरं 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 गुड, तसंच करायचं.
आणि यालाही तसंच हे करायचो, ट्रेनिंग द्यायचो.
लहानपणीचा एखादा किस्सा असा मोहिलचा?
लहानपणी काय व्हायचं, आम्ही म्हणजे आमचं मंडळ असायचं गणपतीचं, आम्ही एकत्र असायचो.
हां हां बरं
मग त्यावेळेस काय करायचं, आ- बाबा आपलं घर समोर असल्यामुळं ज्यावेळेस सकाळचं बघायचो ट्रॅक्टर आण, टेम्पो आण, डंपर असे बारीक बारीक गाड्या घेऊन खेळत बसायचा.
हां हं, हां बरं बरं
आप्पा त्यांना आणायचा, म्हणजे मग जे लागायचं खेळणं बिळणं हा खेळत बसा.
हां
मग आम्ही आलो की तिथं खेळायचो वेळाच्या नंतर रात्रीचं मंडळामध्ये नाही का एकत्र गणपतीच्या.
बरं
आणि अं, आता काय आलंय, जे सी बी एक राहिला, जे सी बी पण त्याला आवडायचा खूप, म्हणजे नाही का हाताने माती भरायचा तो.
बरं बरं
जे सी बीचं एक स्वप्न आहे, होईल लवकरच पूर्ण करीनच बाकी त्याचं तेवढं एक.
हां चाल चालते, धन्यवाद दादा.